तुम्ही आळंदीत जाऊन अ, लग्न केलात म्हणजे नाही का मुलीला, मग अ, त्यांच्या घरच्यांचा काय विरोध होता का? किंवा मग इकडे आल्यानंतर तुम्ही तुमच्या मिसेसला घेऊन इकडे बखुरीला आलात, पुढचा प्रवास कसा होता लग्नानंतरचा?
आमचं असं इकडं राहण्याचा काही प्लॅन नव्हता, पण मी गावाला जे पूर्वी घर बांधलं होतं तिथं राहायचं आणि मग एक चार पाच दिवस इथं राहायचं आणि चार पाच दिवसांनी परत पुण्यामध्ये जायचं, आपला व्यवसाय करायचा, असं हा टा हे टार्गेट होतं माझं.
हं.
तिथं राहायचं काही कारणच नव्हतं. पण तिथं गेलो तर भावाने डायरेक्ट सांगितलं की आम्ही रोडला जाऊन झोपतो.
हं.
मग असं म्हटल्यावर आम्ही लगेच, आमची एक आत्या होती.
पण ते घर तर तुम्ही बांधलं होतं ना? तुमचं घर होतं ना?
हो, ते घर मीच बांधलेलं होतं, पण त्याची कुवत नव्हती ना अशी, म्हणजे घर बांधून राहण्याची कॅपॅसिटी नव्हती.
हां. हं, हं,
आज माझे पुतणे आहेत दोन, आज त्यांचं म्हणजे नाही का आज आहेत ते, पण भावाची माझ्या अजिबात हे नव्हती की आपण खर्च काहीतरी करायचं आणि तिथं स्वकष्टाने काहीतरी कमवायचं आणि राहायचं, असं नव्हतं त्याचं भावाचं आमचं.
हं.
तर तिथं शेजारी आमची आत्या राहत होती, तिला घरकुल आलेलं होतं, पण ते आत्या विडी होती. विडी असल्यामुळं ती त्या घरात राहायची. त्या घरात म्हणजे पहिले गॅस स्टोव काय नसायचं तिथं आणि चूल असायची. पण तिची सवय कशी असायची, ते ते सरपण जे असतं ना, चुलीला जळण ज्याला आपण म्हणतो, ते दारातच आणून ठेवायची.
हं, हं.
चूल पलीकडं असायची पण ते जळण ते ते दारातच असायचं. भांडे बिंडे असं अस्तव्यस्त पडलेली, सगळा म्हणजे डेंजर एकदम. आणि ते मुळानी म्हणजे नवरी आली की तिच्याबरोबर कोणतरी येतं ना, कलोरी ज्याला आपण म्हणतो, ती एक मुलगी आणि एक कलोरी आली होती.
हं, हं. हां.
तर त्या बघतच राहिले काय चाललं आहे आता, सिस्टम काय आहे असली.
हं, हं.
मग त्या दोघीजणी त्या कलोरी आली आणि ती आली होती, त्यांनी माझ्या मिसेसनी एक अर्धा तास मला म्हटले बाहेर थांबा तुम्ही जरा, आम्ही बघतो जरा. मग त्या बाहेर गेल्यानंतर जोरजोर दोन तीन पाटी पाट्या असतात ना मोठ्या मोठ्या, त्या दोन तीन पाटी कचरा काढला त्यांनी घरातला.
हं, हं.
आणि मग तिथं आम्ही जरा राहायला सुरुवात केली. मग तिथं कोण कोण राहायचं, ती आत्या, माझे वडील, माझे मिसेस आणि मी, आम्ही चौघंजण. आता चार पाच दिवस झाल्यानंतर म्हटलं आपण पुण्याला जायचं. पण वडील म्हटले मग तू जर गेला तर मग मी फाशी घेऊन मरून जातो, कारण तुझं लग्न होईल आणि ह्या आशेनेच मी आजपर्यंत जिवंत आहे. कारण वडील माझे आज पण म्हणजे वडिलांना आता सांगायचं म्हणजे लय परिस्थिती विचित्र आहे.
ते असे बोलल्यानंतर मग मी तो निर्णय चेंज केला. म्हटले आई तर तुझी मिली विहिरीत पडून, आणि आता तू जर गावात तिकडं मग पुण्याला गेला तर मग मी फाशी घेऊन मरून जातो. फक्त माझ्या मैतीला ये, माझे मैत कर, दहावा कर आणि मग परत येऊच नको कधी, नाही आला तरी चालेल. मग ते मला वाईट वाटलं, फार वाईट वाटलं. कारण वडिलांनी त्या प मानाने पाहिलं तर लय भोळा स्वभाव वडिलांचा. वडील इतके म्हणजे गलिच्छ पण होते, बेकार पण होते आणि चांगले पण, म्हणजे सांगकाम्या थोडक्यात असतो ना माणूस, त्यातला प्रकार वडिलांचा. तर त्यांनीच त्यांचा स्वतःचा स्वार्थ त्यांना कळलाच नाही कधीच जीवनामध्ये, आणि त्याच्यामुळे त्यांच्या मुलांचं सगळ्यांचं नुकसान झालं. एवन की माझं पण खूप नुकसान झालं मोठं. पण कसं आहे, इथं काही गोष्टी मी विहारात जाणं हे मला पहिल्यापासून सवय होती त्याची, त्यामुळं मला कुठंतरी समजायचं की आपण जर चुकीचं केलं तर आपली, मी जर त्यांच्याशी चुकीचं वागलो की उद्या मला मुलगा होईल आणि तो पण माझ्याशी चुकीचं वागेल. त्यामुळं मग मी त्यांना हे नव्हतं करत, ठीक आहे म्हणायचो, ॲडजस्ट करायचो आम्ही. आता वडिलांना पण गावाला आणलं होतं, मी पण गावाला होतो आणि काम करायचं काय, कसं करायचं, आणि परिस्थिती इतकी भयान होती. लग्न झालं, मी काही पुण्यावरून पैसे आणायचो, जायचो बिल्डरकडं जायचो, कुठल्या पण दहा पाच हजार घ्यायचो आणि यायचो. आणि ते पाच दिवस राहिली माझी मिसेस, पाच दिवस माझी मिसेस राहिली. पाचव्या दिवशी ती गावी चालली होती, म्हणजे तिच्या घरी चालली होती. तर आता ते पोळ्या आहे ते द्यायला लागतं, तर कोण देणार आपल्याला पोळ्या आणि मग तिला हॉटेलमधून म्हणजे स्वीट होममधून मिठाई वगैरे घेऊन दिली तिला, नाही का जा म्हटलं. आणि तिला पण काही कळत नव्हतं एवढं लग्न झालं मग कसं काय, ते पण हा हा करायची. आणि तिला पाठवल्यानंतर मी म्हटलं आपण एक नाईंटी प्यायची, दारू प्यायची आणि पुण्याला जायचं. बायको चार पाच दिवसांनी तोपर्यंत आपल्याला पुढं जाऊन काहीतरी करावं लागेल, एखादा फ्लॅट ते बाईला सांगून व्यवस्थित करायचं. मी फ्लॅट घेतलेला होता, ऑफिस होतं, सगळं होतं, पण जगायचं कसं हे माहीत नव्हतं. नाईंटी प्यायची आणि थोडंसं काहीतरी नाश्ता करायचा आणि जायचं पुण्याला. बारा साडेबारा वाजता मिसेसला सोड गाडीत बसून दिलं होतं मी सणसवाडीला. आणि एक जण आला मित्र, असं बोलण्याच्या नादात त्या दारूच्या ओढीत रात्रीच्या साडेनऊ दहा वाज कधी वाजल्या काही कळलंच नाही. आणि त्याने मग काय औषध टाकलं दारूत का काय केलं काय माहिती. ज्यावेळेस मला होश आला त्यावेळेस रात्रीच्या पावणे दोन वाजले होते आणि माझ्या खिशात मोबाईल नव्हता. दोन हजारमध्ये मोबाईल वगैरे होतं माझ्याकडं, आणि खिशात फोन नव्हता, गाडी नव्हती, गाडीची चावी नव्हती, पैसे नव्हते, काहीच नव्हतं. सगळं संपल्यासारखं झालं होतं. आणि मी एका गटराच्या बाजूला पडलेलो होतो, सगळे कपडे बिपडे आणि सफारी होती लग्नाची माझ्या अंगावरती. पाचच दिवस झाले होते आणि पाच दिवसात बायको माझी माहेरी गेली होती आणि मी इतके विचित्र अवस्थेत पडलेलो होतो की म्हणजे पूर्ण गटर होतं साईडला आणि त्या गटराच्या बाजूला पडलेलो होतो मी. रात्रीच्या पावणे दोन वाजलेल्या होत्या आणि मी होशमध्ये आलो. ज्यावेळेस आता मला कळतंय ब्लॅकआउटमध्ये जाणं काय, विड्रॉल्स काय, नशा काय काय, त्यावेळेस मला काहीच कळत नव्हतं. पण ज्यावेळेस मी शुद्धीवर आलो त्यावेळेस बघितलं माझ्या हातातलं घड्याळ नव्हतं, फोन सगळं सगळं गेलं होतं माझं, फक्त कपडे होते. मग ते एक दुका तिथे एक बार होता, तो रात्रभर चालू असायचा आणि ज्या बारच्या बाहेर पडलेलो होतो मी, म्हणजे नक्कीच की मी त्या बारमध्येच बसलेलो असेल असं मी ग्रह अंदाज लावला आणि परत तिथे गेलो. तर त्यांनी सांगितलं, काय रे बाबा लय मस्ती आली का, भांडणं केली वेटरबरोबर असं तसं. मला काही माहीत नाही म्हटलं मी काय झालं ते, माझ्याकडे एवढे एवढे पैसे होते, ते पैसे कुठे गेलेत काय काय असं तसं. ते म्हटले सकाळी ये उद्या, काय असेल ते बघू. म्हटलं मला फोन द्या. तर त्यातल्या एका कामगाराने मला फोन दिला आणि तो फोन मग मी माझ्या मिसेसला लावला, बायकोला. रात्री अडीच वाजले असतील किंवा सव्वा दोन अडीचच्या टायमिंगला रात्री बायको सकाळी गेलेली आहे, बारा एक वाजता बायको गेली असेल आणि रात्री तिला कळतं की माझा नवरा जो आहे तो फुल पिऊन पडलेला आहे, त्याच्याकडं आज काहीच नाही आहे, टू व्हीलर नाही आहे, पाकिट नाही, त्याचं वॉलेट हरवलेलं आहे, फोन हरवला आहे, सगळं गेलं आहे. म्हणजे ह्या स्टेपचा माणूस आहे माझा नवरा, जे की काहीच नाही, म्हणजे आमचं फक्त लग्न झालेलं आहे. आणि मला पण काही कळलं नाही की तिला कसं सांगायचं आपण आपल्या ह्या गाणीत आपण असं आहे, उद्या फ्रेश होऊ मस्तपैकी, सगळं परत व्यवस्थित करू. आणि मी करू शकलो असतो ना, काही विषय नव्हता. पण मी तसं काहीच नाही केलं आणि मी डायरेक्ट बायकोला फोन लावला. अरे म्हटलं माझं असं असं झालं, चोरी झाली, मला कोणीतरी माझं पाकिट चोरलं, पैसे चोरले, गाडी चोरली, हे चोरली, ते चोरली. आणि तिचा बाप म्हटला आपण फसलो. तिच्या बापाने ती म्हटली नाही काही असू द्या, पण आपल्याला आता तिथं जायचं आहे. तिने मला ॲड्रेस विचारला बायकोने माझ्या, का आता कुठं आहे तुम्ही असं तसं. म्हटली मग मी आले आता येते. आणि बायकोला मी बळबळ पाचशे रुपये दिले होते जाताना, राहू दे म्हटलं, मुलीला काही लागलं तर दे, की लग्न झाले म्हटल्यावर द्यायला लागतं ना लहान लहान मुलांना, राहू दे म्हणून ते पाचशे तिच्याजवळ ठेवले होते. तर तिथून तिला फोन केल्यानंतर ती रात्रीची रिक्षा होता, आमच्या जी मामा होते ना सनसवाडीमध्ये, चुलत मामा, तर त्यांचा रिक्षा होता गुलाब माने म्हणून. आणि त्यांनी त्यांना सांगितलं आणि असं असं झालं आहे. आता त्यांना पण थोडीशी जरा वाटली की आपला बाचा बाबा पडलाय, पाहुणे सांगायला आले, आता सोयरीक झालं होतं नवीन, चला म्हटल्यावर निघावं लागलं त्यांना पण. ते पण निघाले त्या रिक्षात, त्यांनी पण काय दिलं, कोण पेट्रोलला पैसे बिशे काही घेतले नाही काय नाही, ते पण बसली. आले तर माझा असा अवतार एकदम चिखलाने भरलेलो, कपडे बिपडे. आणि लाज काय असते ना, त्या लाजची जाणीव मला त्या दिवशी झाली की अरे यार मी चुकीचं केलं आहे. त्यावेळेस मला त्या क्षणाला मला ते कळलं की हे जे झालं ते चुकीचं झालं आहे.
कारण मला त्याचं काही वाटत नव्हतं त्या सासऱ्याचं आमच्या, की ते नाव ठेवतं, त्या मामाचं काय वाटत नव्हतं काय, पण बायको जी आहे ना तिच्या नजरेला नजर देऊन तिच्याशी बोलूच शकत नव्हतो मी.
असं वाटून गेलं का त्यावेळेस की आता आपल्याला ह्या अवतारात बायकोनी बघितल्यावर आपल्याकडे येईल का परत किंवा आपल्यासोबतही संसार करेल का? कारण अ, जेमतेम पाच दिवस झालेले तुमच्या लग्नाला, माहेरी गेलेली आणि परत अशा याच्यामध्ये आले.
कुठली
मग असं म्हणजे तुमच्या मनात येऊन गेलं का तेव्हा की आत्ताही आपल्यासोबत संसार करेल का?
नाही नाही त्यावेळेस मी स्वतःच ठरवलं की तिची माफी मागायची आणि मी तुझ्या लायक नाही आहे हे सांगायचं तिला. त्यावेळेस ती तिला सांगायचं की मी तुझ्या लायक नाही आहे आणि तिची माफी मागायची आणि तू चांगला योग्य ह्याच्यात हे कर, नवीन चांगला पदार्पण कर, असं तसं सांगायचं तिला. पण त्यावेळेस मग ती आली जवळ पहिल्यांदा आली आणि स्टॉल असतो नाही का मुलींकडं स्टॉल असतो बांधायचा, तर ते स्टॉलनी ते सगळं पुसायला लागली.
बांधायचा. हां, असतो.
कपड्यावरती जी घाण लागलेली होती ना ती झटकायला लागली. मला वाटलं ते यायला जम बरं झालं वाटलं, तिला काही सांगायचा विषयच नाही राहिला. नाही तर एक मग माझं टार्गेट काय होतं की ती येईल आणि माझ्या एक दोन मुस्कडीत मारल असं मला वाटलं.
हं.
पण तिने तसं काही न करता तिचे स्टॉल स्टॉल काढला आणि ते मला पुसायला लागली. आयला म्हटलं चला आता पण काही सांगायचंच नाही. आणि परत त्या रिक्षामध्ये बसलो गेलो. आणि तुम्हाला सांगतो, ज्यांनी मला लहानपणी सांभाळलं, जे सुरेश मगर, त्यांचा मी नामोल्लेख केला आणि की त्यांनी मला नाही का शाळेसाठी शिक्षणासाठी सायकलवर येऊन पैसे द्यायचे, पुण्याला यायचे माझी फी भरायला. त्या सुरेश मामानी त्यांच्या गाडीवरती मी सकाळचं नंतर आंघोळ बिंघोळ केली आणि एक टी शर्ट घेतला सणसवाडीमध्ये, एक पॅन्ट घेतली आणि मग इकडं आलो मी. कोणाला रात्री असं काय झालं काही कळलंच दाखवलंच नाही. आता सगळ्यांनाच माहिती, पण कुणालाच सांगितलं नाही आणि कुणी मला विचारलं पण नाही की काय झालं रात्री म्हणून. माझ्या सासूनी, मेहुणीनी किंवा माझ्या सासऱ्यांनी, बायकोनी सुद्धा मला काही विचारलं नाही की रात्री हा जो प्रकार झाला नक्की काय झालं, कोणीच नाही. सकाळी मस्त गरम पाणीने आंघोळ बिंघोळ दिली, बायको माझी गेली, त्यांनी मला एक टी शर्ट आणला, पॅन्ट आणली, मी पण ती घातली मस्त. त्यांनी नाश्ता केला, मी नाश्ता बनवला होता, मी नाश्ता खाल्ला आणि मी म्हटलं जातो. ओके म्हटली, बाय बाय. मी आलो. मग ते मामा आणि मी, तर मामांनी मग ज्यांनी दारू पाजली त्याच्याकडं गेलो, त्याची गाडी घेतली. ती गाडी माझी एकजण घेऊन गेला होता, ती गाडी, सगळे पैसे सत्तावीस हजार होते, त्यातले दोन हजार रुपये त्यांनी खर्चले होते. ते पंचवीस हजार रुपये परत मिळवून दिले त्या मा सुरेश मगर यांनी. आणि मग ते सगळं घेतलं आणि त्या क्षणाला तसंच गाडी पकडली आणि सणसवाडीला गेलो, बायकोला घेतली तिथून लगेच. ती पाच दिवस तिथं राहणार होती, पाच दिवस काही तिला ठेवलीच नाही, एक रात्र फक्त बायको राहिली तिथं. तर मग तिला घेतलं आणि परत त्रिगुण आलो.
हं. हं.
इथं बकुरीमध्ये आलो, एक दिवस राहिलो. मग म्हटले ते आपल्याला आमचे दाजी बहीण वगैरे आली, म्हटले आपल्याला ते जागरण गोंधळ करायचं आहे असं तसं. आता पुण्यात असल्यामुळं आम्ही ते जागरण गोंधळ कधी पाहिलंच नाही, पाहिलंच नाही म्हणजे ते हां आपण जायचं, मग इथं जास्त जवळचं जर कुठलं असेल तर देहूरोडला जायचं, नाहीतर मग चैत्यभूमीला ह्याला जायचं किंवा इकडं कोरेगावला यायचं, असं कुठंतरी फिरायला जायचं आपलं.
हं. हं. हं.
पण हे जागरण गोंधळ नाही, पण नाही म्हटले करायच लागते. ठीक आहे म्हटलं करा बाबा. जागरण गोंधळ झालं. आमचा ब काळूराम कांबळे त्याने काय केलं, सात हजार रुपये खर्च लागतोय म्हटला, सात हजार घेतले. आणि दोन दिवस नंतर पूजा होती जागरण गोंधळ. दोन दिवस राहिलो आम्ही चार पाच जणं. तर दोन दिवसांनी आला म्हटला परत सात हजार द्या. म्हटलं कशाला? म्हटलं ते सगळं संपलं. ते पूजेचं जे सामान आण म्हणजे जे आणलं होतं ना किराणा पूजेसाठी जे मटेरियल लागत होतं ते ते सगळं संपवलं म्हटलं तुम्ही दोन दिवसात जेवून. ते परत लागतं, काही कळत नव्हतं मला. पण ते गावाची गावगुंडी खेळी नाही का असते कशी, काहीच माहीत नव्हतं. भाऊ आहे आपला, सात काढून परत त्याला दिले. आणि त्याने काय केलं काय नाही काय तपासच नाही. आणि कार्यक्रम झाल्यावर दुसऱ्या दिवशी आला आणि म्हटलं मला बायको माझ्या बायकोला आणायचं आहे. माझी बायको म्हणते एकत्र राहायचं नाही. हे म्हटलं मग तुझं तू खोली घे राहा बाबा, इथं एकत्र कशाला राहतो? नाही म्हटलं हे आत्याच्या खोलीतच मी राहणार आहे, भाड्याने कुठं बायकोला ठेवू, भाड्याच्या घरात बायको राहत नाही. अच्छा मग काय करावं लागलं? म्हटलं तू भाड्याच्या घरात बघ कुठंतरी काहीतरी. अरे म्हटलं एवढं पाच सहा एकर जमीन आहे माझी, इथं काय मी भाड्याने कशाला राहायचं गावात माझ्या? नाही म्हटलं मग काय करायचं ते बघ तू, पण तो इथून बाहेर निघ. अरे म्हटलं कलर मारलाय, फरशी धुतली घासली, लय घाण काढली असं तसं. नाही म्हटलं ते बघ काय असेल ते ठीक आहे. त्यावेळेस ती मुळं बायकोबरोबर आलेली लोकं ती पण माघारी गेली होती. आणि काय करायचं सगळंच अवघड झालं. बायको म्हटली काय करा आपण एक खोली घेऊ छोटीशी, त्याच्यात राहू. मग आम्ही एक शेजारी एक तुकाराम वारगडे म्हणून आहेत, त्यांची खोली घेतली शंभर रुपये महिना गावातच.
गावातच आहे.
शंभर रुपये महिन्याने खोली घेतली. आणि शंभर रुपये महिन्याने खोली, मग एका खोलीमध्येच वडील मी आणि बायको आम्ही तिघंजण राहायचो. कारण वडील म्हटले मी त्यांच्यात नाही राहत, मी मी तुमच्यात राहणार. आणि वडील बाहेर वाट्यावर झोपायचे असं तसं. ते लई वाईट वाटायचं मला. आणि कशासाठी तर शंभर रुपयेच खोलीला भाडं जाईल. म्हटलं तसं नाही काय करायचं, अजून एक खोली घ्यायची भाड्याने, तीन खोल्या घेऊ म्हटलं आपण, नाहीतर एका खोलीत तिघंजण राहू, पण वडिलांना बाहेर नाही झोपवायचं. मग ते धोतर असतं ना, धोतर धोतर अंगावर घ्यायचो आम्ही. आणि पाच पाच रुपयाला ती बाजाची साखरेची पोती मिळायची, ती तीन पोती आणलेली, तीन पोत्यावर तिघंजण झोपायचो. आणि वडिलांचं धोतर अंगावर घ्यायचो आणि असं झोपलो आम्ही. प्रपंच आमचा नवीन सुरुवातीला, भाड्याची खोली, दुकानातले तीन पोते आणि वडिलांचं धोतर, हा आमचा संसार.
तर आमचे शेजारचे पाजारचे म्हणायला लागले, अरे तुमच्या बापाचं आयुष्य गेलं त्या झोपड्यात राहून आणि तो दोन महिन्यात लगेच घरकाम सुखाचं नसतं.